माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आपण जो माझ्या भाषणांना उत्तम प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि आपल्यामुळे आपल्या चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तेव्हा माझ्या सर्व सबस्क्रायबरना मी पुन्हा एकदा खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभावर आधारित भाषण पाहणार आहोत. आजचा आपला निरोप समारंभाचा विषय आहे शाळेतील शिपाई यांचा निरोप समारंभ, सेवानिवृत्ती किंवा सेवानिवृत्ती सदिच्छा समारोह. त्यानिमित्तानं शाळेतील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणून आपण शिपायांकडे पाहतो, तेव्हा त्यांच्या पुढील जीवनासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण निरोप समारंभामध्ये काय बोलावे हे आपण या भाषणातून सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग आपण आजच्या आपल्या या भाषणाला सुरुवात करूया. आजच्या निरोप समारंभ सेवापूर्ती किंवा सेवानिवृत्ती किंवा निवृत्ती शुभेच्छा किंवा निवृत्ती सदिच्छा कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मुख्याध्यापक, ज्यांच्या सेवानिवृत्ती निमित्त आपण ज्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज उपस्थित आहोत, असे आपल्या सर्वांचे आवडते एक गोड व्यक्तिमत्व म्हणजे मोरे मामा, तसेच त्यांचा संपूर्ण परिवार, नातेवाईक, मित्रमंडळी व येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींनो, मित्रांनो, जसे पाण्याशिवाय जीवन नाही, आईशिवाय माया नाही, फुलांशिवाय बाग नाही, अगदी तसंच मोरे मामांशिवाय ही शाळा नाही. त्यांच्याशिवाय या शाळेची कल्पनाच आपण करू शकत नाही. या शाळेत सर्वात अगोदर येणारे आणि सर्वात शेवटी जाणारे जर कोण असतील तर ते म्हणजे मोरे मामा. कोणती वस्तू कोठे आहे याचं जर पूर्णपणे कोणाला ज्ञान असेल तर ते म्हणजे मोरे मामा. असे मोरे मामा आपल्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांची खूप अडचण होणार आहे. क्षणोक्षणी आपल्याला त्यांची उणीव भासणार आहे. बंधू भगिनींनो, मोरे मामांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. बालपणीच वडिलांचे छत्र हरवले. छोटी छोटी भावंड आणि दारिद्र्याशी लढणारी आई, त्यामुळं त्यांना शिक्षण घेता आलं नाही. जेमतेम चौथी पाचवीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर बालपणापासूनच त्यांनी कष्टांची कामे केली व आईला घर संसारात हातभार लावला व भावंडासाठी ते आधार बनले. त्यानंतर ते आपल्या शाळेत रुजू झाले आणि त्यांची शिस्त व काम करण्याची पद्धत त्यामुळे तेथील सर्वांचे आवडते झाले. सतत कामात राहणारे, मितभाषी आणि सकारात्मक विचारांनी मोरे मामांनी आजपर्यंत काम केले. कोणाचेही कोणतेही काम ते तत्परतेने आणि आपलेपणाने करायचे, त्यामुळे प्रत्येकाशी त्यांचा लळा लागला. ही नोकरी करत करत मोरे मामांनी आपल्या भावंडांचं आयुष्य खुलवलं व स्वतःचाही संसार फुलवला. आज आम्हाला त्यांच्या कर्तृत्वाचा खूप अभिमान वाटतो, कारण त्यांच्या प्रेरणेनंच त्यांचा मोठा मुलगा अभिजित डॉक्टर झाला, त्यांची मुलगी शिक्षिका झाली. अशा या माणसं जोडणाऱ्या व माणसं घडवणाऱ्या मोरे मामांचे पुढील आयुष्य सुखासमाधानाचं, आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना. त्यांच्या परिवाराने त्यांच्या भावनांना जपावे ही त्यांना विनंती करतो व आयुष्याची संध्याकाळ गोड करावी, तसेच त्यांचे उर्वरित सर्व स्वप्न साकार होत ही प्रार्थना करतो व त्यांना पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन येथेच थांबतो. तेव्हा आपणास जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध भाषणांच्या विषयासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.